वाल्मिक कराडला मंत्रिपदाचे संरक्षण, संदीप क्षीरसागरांचा गंभीर आरोप. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. वाल्मिक कराड हा मोठा नसून त्याला धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचे संरक्षण आहे असा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त करीत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केलेली आहे. 18 फेब्रुवारी रोजी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड, सचिन खरात हे मस्साजोग जिल्हा बीड येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करण्यासाठी आले होते. ह्यावेळी त्यांच्यासोबत खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, महबूब शेख, सचिन खरात, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मस्के, दयानंद स्वामी, डॉक्टर खळगे हे सोबत होते. ह्यावेळी बोलताना संदीप क्षीरसागर म्हणाले की ह्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड हा मोठा नाही, परंतु त्याला धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचे संरक्षण आहे. तो पोलीस कोठडीत असताना सुद्धा पोलीस त्याला हात लावण्यास धजावत नाहीत. सामान्य माणूस पोलीस कोठडीत असताना त्याच्या कमरेला, हाताला, गळ्याला व दंडाला काही ठेवत नाही, परंतु वाल्मिक कराड यांच्या हाताला गंडे दोरे कसे व असा प्रश्न त्यांनी ह्यावेळी उपस्थित केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड हा आरोपी असल्याने त्याचे व धनंजय मुंडे यांचे संबंध असल्याने मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा आणि सर्व आरोपींना फासावर लटकण्याची मागणी त्यांनी करायला हवी. मात्र धनंजय मुंडेच हे वाल्मिक कराड यांना आपल्या मंत्रिपदाचं संरक्षण देत असल्याचा गंभीर आरोप संदीप क्षीरसागर यांच्याकडून करण्यात येत आहे. मस्साजोगचे sarpanchsantoshdeshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड अटक असून वाल्मिक कराड यांच्यावर तातडीने कारवाई केली जावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. मात्र वाल्मिक कराड हा देखील पोलीस कोठडीत असला तरी मात्र त्याला सर्व काही आलबेल असल्याचं देखील ह्यावेळी संदीप क्षीरसागर यांनी सांगितलेलं आहे. मंत्री धनंजय मुंडे हेच वाल्मिक कराड यांची पाठराखण करत असल्याचा आरोप देखील संदीप क्षीरसागर यांनी केला असून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील ह्यावेळी संदीप क्षीरसागर यांनी केलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.